नमस्कार मित्रांनो, स्वप्न मोठं होतं, संघर्षही तितकाच मोठा आणि आज उभा आहे Shree Impex फर्निचर मॉल, महाराष्ट्रातील सर्वात मोठं फर्निचर मॉल. चला भेटूया या यशस्वी प्रवासाच्या शिल्पकाराला. साल होतं 2000. एका छोट्याशा जागेत त्यांनी फर्निचर व्यवसायाची सुरुवात केली. आज श्री इम्पेक्स हे नाव महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या फर्निचर मॉलपैकी एक म्हणून ओळखलं जातं. श्री इम्पेक्समध्ये प्रत्येक प्रकारचं फर्निचर स्वतःच्याच कंपनीत तयार केलं जातं. त्यामुळे ग्राहकांना उत्तम दर्जाचं आणि बाजारापेक्षा स्वस्त फर्निचर मिळतं. बाजारातील स्पर्धेपेक्षा अधिक टिकाऊ आणि दर्जेदार उत्पादने तयार केली जातात. इथे मिळेल तुमच्या प्रत्येक गरजेचं furniture, luxury beds, office work stations, computer lab furniture, spacious wardrobes, modern home sets, premium revolving chair, elegant office furniture, stylish conference table, laboratory equipments, library racks, magazine stands, meeting tables. एका शेतकऱ्याच्या मुलाने फक्त स्वतःचाच व्यवसाय वाढवला नाही, तर शेकडो लोकांनाही रोजगार दिलाय. पण जर मेहनतीला नकार दिला असता तर हे यश शक्य झालं असतं का? तर नाही. कारण हे यश नशिबाने मिळत नाही, तर ते मेहनतीने मिळवावं लागतं. संघर्षाशिवाय यश नाही आणि जिद्दीशिवाय स्वप्न पूर्ण होत नाहीत, असे बोलणाऱ्या शेतकरी पुत्राचे स्टार्टअप तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, नवीन असाल तर उद्योग मार्गला फॉलो करायला विसरू नका. जय हिंद.